ठरलं तर मगच्या भागात पाहायला मिळतं की अर्जुन हा एका लेडीज टेलरकडे गेलेला असतो आणि तेव्हा तो बोलतो की मला ड्रेस शिवून हवा आहे. तेव्हा तो टेलर बोलतो की मी लेडीज टेलर आहे. तेव्हा तो अर्जुन बोलतो की मी माझ्या बायकोसाठी ड्रेस शिवायला आलो आहे. आणि अर्जुन विचारतो, ड्रेस कधीपर्यंत भेटेल? तेव्हा तो टेलर बोलतो, सांगतो आणि पुढे घरात जायला निघतो. तेव्हा अर्जुन हा त्यांच्या भिंतीवर एक फोटो पाहतो आणि एक थोडा आश्चर्याचा धक्का बसतो. दुसरीकडे पाहायला मिळतं की अश्विनचे बाबा बोलतात की तुझ्या या बायकोला परत या घरात येता येणार नाही. तेव्हा अश्विन बोलतो, तन्वी ही कायदेशीर पद्धतीने बाहेर आली आहे आणि कोर्टाने सुद्धा मान्य केलं ही की तन्वी ही निर्दोष आहे. तेव्हा सायली बोलते, कोर्टाने जरी तिला निर्दोष ठरवलं असेल तरी ती आमच्या नजरेत निर्दोष नाही आहे. त्यावर अश्विन बोलतो की तेव्हा अश्विन हा पुन्हा बोलतो की मधुभाऊंची जरी कोर्टाने निर्दोष सुटका सुटका केली असली तरी त्यांना मी खुनीच मानतो. तेव्हा अर्जुन हा अश्विनची कॉलर पकडतो आणि अश्विनसुद्धा अर्जुनची कॉलर पकडतो आणि सायली ही थक्क होते, पूर्ण सुभेदार फॅमिली थक्क होते. आता पुढे पाहायला मिळेल अश्विन आणि अर्जुनमध्ये वादविवाद वाढणार का? तर पाहायला विसरू नका ठरलं तर मग. आणि आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कमेंट्स नक्कीच करायला विसरू नका. धन्यवाद.